Good morning मित्रांनो. तर आजचं झालेलं आहे आता मस्तपैकी रेडी बिडी होऊन गेलेलो आहे मी. आणि आज काय आहे, आज तुम्हाला काल मी बोललो जसं की मला नाशिक जायचं आहे, एक काम आहे. सो आता माझं आलं आहे आवरून मस्तपैकी पद्धतशीर, स्वेटर बिटर एकदम पॅक, कारण की मोकार थंडी आहे आमच्या इथे, मोकार आणि बेकार दोन्ही आहे. आणि हे असं मस्तपैकी स्वेटर बिटर पद्धतशीर एकदम, काही विषय नाही. तर आपण आता निघू. आणि हे रेनकोट जरी वाटत इथं काहीतरी ठेवलं आहे म्हणून I don't know. हां, तर आपण आता भेटू बाहेर जाऊन. हम आ गए हैं बस स्टँड.
A few moments later.
Okay मित्रांनो, जसं तुम्ही पाहिलं माझ्या डोळे विसरले पद्धतशीर, कारण की मी ना झोपलो, बेकार झोप लागून गेली होती आणि रात्री काही झोप झाली नाही. तर आता आपण आलो आहे. आता हे कुठं आहे ते मला पण काही सांगता येत नाही एक्झॅक्ट, कारण की मी पक्का झोपेमध्ये होतो. तर अजून इथून काय अर्धा एक किलोमीटर दूर असेल एखाद वेळेस. हे बघा एक मिनटं, ये देखो नजारी. आणि इशे लाल परी, लाल परी. आणि इकडं म्हणजे मे बी आपण त्याच्या जवळच आहे आणि नाशिकच्या जवळच आहे. आता बघू, इथं थांबलो थोडंसं, आता इथून जाऊ परत आणि बघू मग पुढे काय काय होतं काय काय नाही. अजून तर काहीच प्रवास नाही, आजच प्रवास सुरू झाला आहे. तर आता आपण बघू काय विषय आणि भेटू मग जरा वेळामध्ये, काय काय नाही मी दाखवेल. इच्छा रे गावात ये बघ नजारे भाई, भाई एक नंबर वाव. हे असं इथं जो ब्युटी ब्युटी. तर अशा प्रकारे आपण तुम्ही मस्त पाहिलं नजारा बिजारा एक नंबर विषय. आणि आपली लाल परी छान नाही एवढी पण ठीक आहे. आणि इथं बघा हनुमानाचं मंदिर आहे, जय हनुमान, ओम नमः शिवाय, जय हनुमान. मस्त थांबलोय आता, काही नाही, निघायचा विषय राहील आणि बघू. हा कोण बसलं नाही, थोड्या वेळात जाऊ आणि बसू. आणि इथं काय आहे? इथं मला ऐकते बघा प्रॉपर मस्त खाना बिनाचा विषय इथं आहे. पण आता एवढं सकाळी सकाळी सगळं बंद आहे. तर आता आपण जरा वेळात भेटू, काय काही नाही, आणि जाऊन बघू मग काय होतं काही नाही.
Let's go. I wake up to a little bit of drool on my pillow, feel like it's gonna be a bad day. Yeah, I'm tired as shit, and the coffee ain't hit yet, damn, ain't that great.
I don't wanna go to work, 'cause my boss is a jerk and I'm not even that paid. I need a change in my life, 'cause I don't feel alive and there's nothing that makes me happy. Oh, hold my beer for a minute. I'm about to quit my job, cash in for a ticket. I'm going on a trip and I don't plan to visit. I'm gonna stay there till I feel like I'm winning, oh. And this is just the beginning. I need a big change, help me feel like living. I need a big swing, home runs I'm hitting, and I'll never look back, moving on till I get it all. And we all got dreams, we all want things.
1 million zillion jillion dillion cotillion times later.
मित्रांनो, तर माझे काम होतं ते झालेलं आहे पुरं पद्धतशीर, पण लय वेगळा आता जाम झालेला विषय आहे. आणि बाकी काही नाही, आलो तुम्ही एक ठिकाणी, इथलं जागा आहे. आता काय काही नाही, ते मी कधीतरी सांगेल तुम्हाला. नीट सांग नीट झालं का. तर आता मी निघतोय इथून संगमनेरवरनं. आता आपल्याला जायचं आहे परत नाशिक, नाशिकवरनं धुळं. सो आता आपण पहिले बस स्टँडला जाऊ, नाही तर मग तो ऑनलाईन कार बुकिंग वगैरे काहीतरी करू. आणि मी मधलं बिधलं काही शूट केलं नाही, कारण की चालत नाही, सो मी केलं बी नाही. तर आता तेच आता करू, काय काही नाही विषय. आता गाडी नाही तर रिक्षा बघू बाहेर जाऊन. पहिले पहिले काहीतरी पाणी बिणी पिऊ, थोडंसं खाऊ काहीतरी जमलं तर, आणि डायरेक्ट नाशिक निघू. नाशिकवरनं मग बघू कुठे कुठे जायचं कुठं नाही. भेटू आपण जरा वेळामध्ये. गुड बाय, टेक केअर आणि काळजी घ्या.
ओके मित्रांनो, तर आपण आता तिथून निघून गेलेलो आहे आणि आता परत आपल्याला जायचं आहे नाशिकला. सो मी आता बसलो आहे बसमध्ये मस्तपैकी, काही विषय नाही. ते काय आहे, थोडंसं चेहरा दाखवू नाही शकत, कारण की थोडं एक लोकं बिकं बघताय म्हणून थोडं काम 25 होऊ शकतं, कारण की लोकं येडे आहे. तर लोकं येडे नाही, लोकं चांगले. आणि हे बघा, I love Sangamner असं लिहायला पाहिजे सगळीकडे, एकच नंबर विषय आहे. तर काही नाही. आणि काका एकदम भारी माणूस आहे आणि आपल्या बाजूला जे कंडक्टर आहे ते पण लय भारी माणूस आहे. तर आता आपण निघू आणि पुढे जाऊ. मग आता नाशिकला पोचायचं आहे जरा वेळामध्ये, तिथं गेल्यावर बघू काय काही नाही. आणि या सगळ्यानंतर मी काही शूट नाही केलं, राहून गेलं आणि काही म्हणजे बेकार थकून गेलो तो, म्हणून मी काही जास्त शूट केलं नाही. डायरेक्ट घरी आलो आणि डायरेक्ट झोपून गेलो, काही विषय नाही. तोपर्यंत तुम्ही काळजी घ्या, टेक केअर. असे नवीन नवीन ब्लॉग मी आणेल. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, मित्रांसोबत शेअर करा. तर भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय बाय, टेक केअर, येतो.